नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे.
काँग्रेसमध्ये चोर हे युनिव्हर्सल सत्य, आंबेडकरांच्या वक्तव्यावर शेलारांचा टोला. आचारसंहिता लागू करण्यापूर्वी जातीनिहाय जनगणना करा, प्रकाश शेंडगेंची मागणी. नागपुरात बर्ड फ्लूच्या उद्रेकामुळे शेकडो कोंबड्यांचा मृत्यू, पशुसंवर्धन विभाग अलर्ट मोडवर. महाराष्ट्र एकसंघ राहू नये म्हणून जातीचं विष पेरलं जातंय, राज ठाकरेंचं वक्तव्य. रुबी हॉल ते रामवाडी मेट्रो मार्ग सुसाट, चार दिवसात बावन्न हजारांहून अधिक प्रवाशांनी केला प्रवास.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.